संदीप यांच्याकडे पुन्हा एकदा येतो. संदीप, मी जसं म्हणालो तसं काही प्रवक्ते म्हणजे तुम्ही सगळे जबाबदार प्रवक्ते आहात, ते थोडे स्केप्टिकल आहेत किंवा फार सावधरित्या ते या बाबतीत बोलतायत. माझा आपल्याला प्रश्न असा आहे की दिशा मात्र एकत्र येण्याच्या दिशेने हे आता ऍक्सेप्ट करूयात, तशीच विधानं चालू आहेत. अमित ठाकरे तर म्हणाले आता दोघा भावांनी फोन आहे, दोघांनी एकमेकांशी बोलावं, ही पॉझिटिव्ह प्रतिक्रिया आहे. माझा आपल्याला प्रश्न आहे, याचं अल्टिमेट एम काय असणार? एकत्र येणं, जागा वाटप, महापालिका, सगळ्या प्रमुख महापालिका त्याच्या बाबतीत आणि हे असेल. मला हे सांगा की या दृष्टीने पाहता आता जे आव्हान आहे तुमच्यासमोर, एक बलशाली भाजप आहे जो सत्ताधारी आहे, ज्यानं शिवसेना एकीकृत असताना सुद्धा बऱ्यापैकी 80च्या पार जागा मिळवल्या होत्या मुंबईमध्ये आणि ऐनवेळी पाठिंबा देऊन पूर्ण सत्ता दिली होती शिवसेनेला. माझा आपल्याला प्रश्न आहे, या क्षणी तुमचं प्रॅक्टिकल असेसमेंट काय आहे मुंबई आणि MMRDAचं?
मग असं आहे प्रसन्न, आत्याबाईला मिशा असत्या या गोष्टीवर चर्चा नाही होऊ शकत.
हम्म
मी पुन्हा एकदा सांगतो आणि अत्यंत जबाबदारीने सांगतो की रोज सकाळी उठून संजय राऊत म्हणाले मी सकारात्मक आहे किंवा आदित्य ठाकरे म्हणाले मी सकारात्मक आहे, या गोष्टींनी कुठलीही चर्चा पुढे जाऊ शकत नाही.
हम्म हम्म बरं.
2014 आणि 2017ला या पद्धतीचा अनुभव आम्हाला आलेला आहे
हम्म हम्म बरं.
की त्या पद्धतीने आमची जीभ पोळली आहे,
हम्म हम्म
ते फुंकून प्यावं लागणार.
बरं. हम्म ठीक आहे. मला संदीप तुमचा आवाज कट होतोय, पण मला तुमचा रेफरन्स कळला. तो रेफरन्स पुन्हा तोच आहे जो मुंबई महापालिकेचा आहे. तुम्ही सगळे नगरसेवक पाठिंबा देणार होता, मात्र उद्धव ठाकरेंनी ते सगळे फोडून घेतले आणि त्यांच्या आकडा मग 90च्या पार गेला वगैरे वगैरे, ते सगळं माहिती आहे. मी अखिलकडे जातो. अखिल, हा मुद्दा बरोबर आहे आणि मनसेच्या अनेकांनी हा मुद्दा सारखा सारखा मांडलेला आहे. राज ठाकरेंचा एक किस्सा सुद्धा सांगण्यात आला होता की आम्ही एबी फॉर्म सुद्धा वाटले नव्हते, विधानसभेची गोष्ट ते करत होते, मात्र उद्धव ठाकरेंकडनं काही समोर आलंच नाही. त्यांनी रेफरन्स दिला, शिवसेनेच्या जे दांगट न्यूजपेपर एजन्सीचे दांगट आहेत त्यांचा रेफरन्स त्यांनी दिला होता, दांगट गेले होते मातोश्रीवर, फोन लावून दिला वगैरे वगैरे. मात्र उद्धव ठाकरेंनी